सुट्टी आहे तुला स्कूलला?
नाही.
मग तू अभ्यास करतेस का ग?
हा. काय नाही अभ्यास.
का ग?
पुन्हा नाही जायचं. बंद कर ना.
का ग नाही जायचं स्कूलला तुला?
मला काय जायचं? सर्दी खोकला झाला.
कोणाला?
मला.
कधी?
ओ आता.
म्हणून तू स्कूलला नाही जाणार?
नाही.
मग कधी जाणार स्कूलला?
कॅन्सल कॅन्सल केले.
काय कॅन्सल केली?
वेरे बेरे लाली.
कोण?
तू.
अगो बाई, मग तू अभ्यास करते?
हा.
अरे वा, मजा आहे भाऊ. काय ग, मग गणपती बाप्पा कुठे गेले?
बाणार.
पाण्यात गेले. तू गेली होती सोडायला?
काकांनी पोलीस पोलीसवाला मोदक दिले.
पोलिसवाले काकांनी मोदक दिले?
हा.
अरे वा.
मला ना दिले.
तुला नाही दिले? तू पाठीमागे असशील म्हणून तुला नाही दिले. तू जायचंस ना पुढे.
फुले फुले. मी जाऊ पप्पा तिथे मी धावत राहायचे.
हम्म. तू धावत होतास सगळीकडे म्हणून. ओके नाही माऊ?
हा.
आणि गणपती बाप्पा कुठे ग?
पाण्यात.
पाण्यात गेले.
हा.
मग तू काय केलंस?
अरे व्हिडिओ करा ना.
तू रडलीस का ग?
हा. नाही. गणपती सगळं रंग.
रडलीस तू? अरे बापरे. पण गणपती बाप्पा पुढच्या वर्षी येणार माऊ.
सॅटरडे.
हा हो, सॅटरडेला.
सॅटरडे.
ओके, त्यासाठी काय करायचं? अभ्यास करायचा, कळलं का?
हा. हा.
मग गणपती बाप्पा येणार परत.
हा.
ओके हा का?
अरे टमाटर बरं बसायचा.
हो काय? ए बाईचा डायलॉग बोलतो.
बाई पागल झाला का? बाई काय फसाल?
पसार नाही.
काय पण फसाल?
काय हा प्रकार?
काय पण फसाल?
बाई
बाई पागल झाला का? बाई काय फसाल?
काय हा प्रकार?
बाई, पागल झालाय का? बाई, काय प्रकार? बाई, पागल झालाय का? बाई, काय प्रकार? बाई.
मी पिझ्झा घे.
बरं चल आता अभ्यास कर.
तुला
इलेव्हन इलेव्हन लिहून दाखव चिनू, चल दाखव मला पटकन.
Eleven E L E V E N.
माऊ लिही बाळ.
दुखतंय.
हा बरं, अभ्यास करायचा तरी. चला.
काय करतो? ऑपरेशन करतोय का रे?
ते लागत नाही. ते बिल बिघडलं.
काय रे चिनू, ऑपरेशन करतोय? माऊ काय करते?
ते चालू ना होतंय, चालू ना होतंय सर.
काय दे दे. ओके, तर आपण आता बघूया चिनू माऊ कसे मोदक बनवतायत.
हा,
ओके,
मोदक कसं बनायचंय?
कसे बनवायचे?
असं
हा हा मी दाखवते तुला कसे बनवायचे मोदक. ओके, हा कसे?
असे असे.
हा मी सांगते, पहिला नीट खालती बसायचं.
हम्म.
थांब.